काही मंडळं आणि काही कार्यकर्ते हे भेटले की बाबा मानाचे 5 गणपती हे सकाळी जे उशीर करतात निघायला, मग आम्ही सकाळी 7ला निघतो, आम्हाला तुम्ही परवानगी द्या. वास्तविक आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला हा सार्वजनिक गणेशोत्सव, त्याला एक वेगळी परंपरा आहे. त्याच्यामध्ये दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणावर गणेश भक्त या सगळ्या गणेशोत्सवामध्ये सहभागी होतात. राज्याने पण त्याला राज्योत्सव म्हणून मान्यता दिलेली आहे आणि त्यामुळं त्यांच्याशीच बोलून आत्ता CP आणि बाकीचे सगळे आम्ही अधिकारी बसलेलो होतो की कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये मतभेद राहणार नाही आणि मानाच्या गणपतींचा मान तसा ठेवूनच त्यांना जेवढं सकाळी आपल्याला चर्चा करून काढता येईल. मला आठवतंय मी मागे पालकमंत्री असताना 2006-07ला पूर्वी 12ला निघायचे ते आपण 10ला आणलेले होते. त्याच्या आधी पण आता त्यांच्याशी चर्चा करून 9 वाजता निघता येईल का अशाही प्रकारचा आपण प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गणेश मंडळांनी किती ढोल लेझीम म्हणजे जे काही पथकं आहेत ती पथकाची संख्या असावी. मानाच्या गणपतींना देखील काही चर्चा CP करतायत, सकारात्मक चर्चा होतीये. एक झालं त्याच्यातल्या काहींनी स्वतःच काही काल डिक्लेअर केलं, मी त्यांना आवाहन केलं की असं परस्पर काही तुम्ही डिक्लेअर करू नका. शेवटी हा राज्योत्सव आहे आणि सगळ्यांचंच एकमेकाला सहकार्य पाहिजे. त्याच्यात पोलीस यंत्रणेवर पण ताण येतो आणि त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. तर ते म्हणले की ठीक आहे, आम्ही त्याच्यामध्ये समंजस भूमिका घेऊ आणि ह्याच्यामध्ये वाद राहणार नाही त्याबद्दलची काळजी आणि खबरदारी ही आम्हा लोकांच्याकडनं घेतली जाते.